पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत पोलीस भरतीचे अर्ज भरले नसतील तर लवकरात लवकर हे अर्ज भरून घ्यावे. मित्रांनो, आता तारीख वाढण्याची शक्यता आहे, कारण अशीच अपडेट आपण आज घेऊन आलेलो आहोत. तर पाहूयात काय आहे यामध्ये. पहा मित्रांनो, पोलीस भरतीची अंतिम तारखेची मुदतवाढ काय आता संपत आहे, त्यामुळे मुदतवाढ करण्यासंबंधीची ही अपडेट आहे. यामध्ये काय म्हटलेलं आहे पहा मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना पाहू शकता फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो काय एस सी बी सी प्रवर्गातून पाहू शकता मराठा समाज एस सी बी सी प्रवर्गातून जे प्रमाणपत्र पाहिजे असते मित्रांनो, ते प्रमाणपत्र आणखी बऱ्याच विद्यार्थ्यांना मिळालेले नाही. त्यामुळे मित्रांनो हे जे हे जे आपल्याला अपडेट आहे त्यामध्ये काय दिलेले आहे मित्रांनो, तर जे एस सी बी सी प्रमाणपत्र काय तात्काळ मिळवून देण्यासाठी संबंधितांना पोलीस भरतीची अंतिम तारखेची मुदतवाढ आहे ती मुदतवाढ वाढवून देण्यात यावी. यासाठी हे जे काय एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना काय हे अपडेट देण्यात आलेली आहे किंवा एक निवेदन देण्यात आलेले आहे. कुणातर्फे तर पाहू शकता महाराष्ट्र विधानसभा महाराष्ट्र पाहू शकता या ठिकाणी चंद्रकांत उर्फ राजू रमाकांत नवघरे यांच्याकडून हे आमदार आहेत. पाहू शकता वसमत विधानसभा मतदारसंघ जिल्हा हिंगोली येथून. आणि हे दिनांक पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी बारा चार दोन हजार चोवीस लेटेस्ट आहे. तर मुख्यमंत्री यांना हे निवेदन देण्यात आलेले आहे. विषय काय तर मराठा समाज एस सी बी सी प्रमाणपत्र तात्काळ मिळवून देण्यासाठी पाहू शकता संबंधितांना आदेशित करणे व पोलीस भरतीची अंतिम दिनांकाची म्हणजे तारखेची मुदतवाढ करण्याबाबत ही अपडेट आहे. काय म्हटलेलं आहे त्यामध्ये पाहूया थोडक्यात. तर पहा काय म्हटलेलं आहे मित्रांनो, महोदय उपरोक्त विषयान्वये पाहू शकता मराठा दहा टक्के आरक्षण लागू झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात मित्रांनो मराठा तरुणांना एस सी बी सी प्रमाणपत्र अजूनपर्यंत मिळालेले नाहीत. ही सद्यस्थिती आहे मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना मिळाले नाहीत. बऱ्याच विद्यार्थ्यांना काय कार्यालयाचे काय खेटे घालावे लागत आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांचे या ठिकाणी वेळेच्या कारणामुळे आणि पोलीस भरतीची जी जाहिरात आलेली आहे त्यामुळे मित्रांनो पोरांना अभ्यास करावं की काय या प्रमाणपत्राच्या मागं लागत बसावं याचंच विद्यार्थी काय गुंतलेला आहे. तर यामध्ये काय म्हटलेलं आहे पहा, सध्या महाराष्ट्रात मित्रांनो सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची पोलीस भरतीची जाहिरात चालू असून मित्रांनो त्यासाठी अंतिम तारीख किती पंधरा चार दोन हजार चोवीस आहे, म्हणजे उद्याची उद्या परवाची तारीख आहे. तर परंतु सदरील तारखेपर्यंत बऱ्याच मराठा तरुणांना काय एस सी बी सी प्रमाणपत्र उपलब्ध होऊ शकणार नसल्याने सदरील भरती काय पासून ते वंचित राहू शकतात. म्हणजे या भरतीत काय विद्यार्थी प्रमाणपत्राअभावी वंचित राहू शकतात, त्यामुळे काय मुदतवाढ देण्यात यावी.
पोलीस भरतीच्या अर्ज प्रक्रियेसाठी काय मुदतवाढ देण्यात यावी यासाठी विद्यार्थ्यांनी काय हे निवेदन विद्यार्थ्यांतर्फे काय हे निवेदन देण्यात आलेलं आहे. तर पुढे काय म्हटलेलं आहे पहा या ठिकाणी, तरी मराठा प्रवर्गासाठी दिलेले आरक्षण आणि त्यासंबंधी येणाऱ्या अडचणी तात्काळ दूर करून मराठा तरुणांना एस सी बी सी प्रमाणपत्र तात्काळ मिळवून देण्यासाठी शासकीय स्तरावर संबंधित अधिकाऱ्यांना आदेशित करावे. म्हणजे त्यांना आदेश द्यावे, तात्काळ हे प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना मिळावे यासाठी लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करावी असे हे निवेदन आहे. आणि पुढे काय म्हटलेलं आहे, पोलीस भरतीसाठी अंतिम तारखेची मुदत वाढवून देण्यात यावी. कशाअभावी मित्रांनो, एस सी बी सीचे जे प्रमाणपत्र आहे मित्रांनो ते आणखी बऱ्याच विद्यार्थ्यांना काय मिळालेले नाही, त्यामुळे ही जी मुदतवाढ आहे ते इथे मागवण्यात आलेली आहे, म्हणजे मागण्यात आलेली आहे. कशामुळे, एस सी बी सी प्रमाणपत्राची जी प्रमाणपत्र जे तुटवडा पडलेला आहे म्हणजे काय विद्यार्थ्यांना मिळालेला नाही, त्यामुळे हे जे प्रमाणपत्र आहे मिळावे यासाठी काय विद्यार्थ्यांनी पोलीस भरतीची अंतिम तारीख आहे त्यामध्ये मुदतवाढ मिळण्यात मिळावी यासाठी त्यांनी हे निवेदन दिलेले आहे. पुढे काय म्हटलेलं आहे पाहूयात. पुढे या ठिकाणी पाहू शकता, आपला स्नेहांकित चंद्रकांत नवघरे विधानसभा सदस्य असं या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो. आणि मित्रांनो अद्यापही कोणी भरलेले नाही तर लक्षात ठेवा, आणखी वेळ गेलेली नाही तर फॉर्म भरून घ्या पोलीस भरतीचे. तर आपल्याला हे काय लवकरात लवकर पोलीस भरतीचे फॉर्म भरून घ्यायचे आहेत. मित्रांनो व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना आपल्या शेअर करा, कारण पोलीस भरतीची जी काय आपली जी आपली तारीख आहे फॉर्म भरायची अर्ज प्रक्रिया मित्रांनो अंतिम तारीख वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे आत्ताच आपण आपलं फॉर्म भरून घ्या. आपल्याला अपडेट समजले असेल मित्रांनो, आपल्याला अपडेट कळाली तर विद्यार्थी मित्रांनो आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.